श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, कालपर्यंत आपला जो मित्र होता तो मित्र आता शत्रू बनला आहे. समाजातही आपल्याला मान सन्मान मिळत नाही, कामाच्या ठिकाणीही लोक आपल्याला विचारत नाही. आपल्याकडे भरपूर ज्ञान आहे, भरपूर नॉलेज आहे, पण आपलं इन्क्रीमेंट होण्याऐवजी ज्याला झिरो नॉलेज आहे, ज्याच्याकडे काडीची अक्कल नाही, अशा व्यक्तीचं इन्क्रीमेंट होतं किंवा अशा व्यक्तीचं ज्यावेळेस मान सन्मान होतो त्यावेळेस आपलं मन कुठ कुठंतरी दुखतं आणि कुठंतरी असं वाटतं, बाबा रे माझी काय चूक आहे, माझ्याच बाबतीत असं का घडत आहे, मी सर्वांच्या बरोबर छान वागत आहे, सर्वांबरोबर प्रेमाने वागत आहे, पण सर्वजण माझ्याबरोबरच असे का वागत आहे. समाजात किंवा घरातही बहुतेक वेळा महिलांच्या बाबतीतही असं घडतं की बहुतेक वेळा काही चर्चा चाललेली असते आणि त्या चर्चेमधलं भरपूर काही नॉलेज ह्या महिलेलाही असतं, पण ज्यावेळेस ही महिला बोलायला जाते त्यावेळेस तिला म्हटलं जातं, तू शांत बस, तुला अक्कल नाही, तुला काही कळत नाही, तुला समजतं का, तू घरातच असते, असं म्हटलं जातं. घरामध्येही त्या व्यक्तीला इज्जत दिली जात नाही, बाहेरचा तर काही विषयच येत नाही, का तर ती गृहिणी असते. बहुतेक महिलांच्या बाबतीत असं घडतं. तसेच पुरुषांच्या बाबतीतही बहुतेक वेळा असं घडतं. ज्यावेळेस घरात एखादा निर्णय घ्यायचा असतो, कामाच्या ठिकाणी, वे-, उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी एखादा निर्णय घ्यायचा असतो, त्यावेळेस एखादा व्यक्ती जर आपलं मत मांडत असेल तर त्या व्यक्तीला डावललं जातं, त्या व्यक्तीला शांत केलं जातं, तू शांत बस, तुला कळत नाही, असंच डायरेक्ट बोललं जातं. त्यावेळेस कुठंतरी असं त्या व्यक्तीला वाटतं, अरे बाबा माझं काय चुकत आहे, यातील माहिती तर मला परिपूर्ण आहे, तरीही लोक असं का कर-, करतात. जर तुमच्या बाबतीतही असं होत असेल, समाजात तुम्हाला डावलत असेल तर असतील तर जर तुम्हाला मान सन्मान मिळत नसेल, तुम्हाला योग्य ती किंमत दिली जात नसेल, लोक तुम्हाला शिथू करत असेल, तर निश्चित हा उपाय तुम्ही करू शकता. खूप छान आणि प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय जर केला तर लोक तुम्हाला भेटण्यासाठी, बोलण्यासाठी तळमळतील, तुमच्या इशाऱ्यावरती लोक नाचतील. फक्त हा एक उपाय तुम्ही करा. ज्या दोन वस्तू सांगणार आहे या दोन वस्तू तुम्हाला फक्त तुमच्या सोबत ठेवायच्या आहेत. पहा, या दोन वस्तू अशा आहेत की या कृष्णालाही मोहिनी घालणाऱ्या अशा या दोन वस्तू आहे आणि लक्ष्मी मातेलाही अट्रॅक्ट करणाऱ्या अशा या दोन वस्तू निश्चित तुम्ही तुमच्या जर जवळ ठेवल्या तर जो कोणी दुरावलेला व्यक्ती आहे, जो कोणी हा तुम्हाला हवा असणारा व्यक्ती आहे, जो कोणी तुम्हाला वाटतं तुमच्या इशाऱ्यावरती नाचावा, जो तुम्हाला त्रास देत होता तो तुमचा कधी मित्र होईल हे तुम्ही सांगू शकणार नाही. इतका छान आणि प्रभावी उपाय आहे. तर उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचेल.
जो उपाय सांगणार आहे हा तुमचा माझा असा उपाय नाही, तर ह्या उपायाला ज्योतिषशास्त्र म्हणा, त्याचप्रमाणे तार्किक शास्त्र म्हणा, मांत्रिक शास्त्र म्हणा, प्रत्येक आणि प्रत्येक शास्त्रामध्ये या उपायाला खूप असं तोला मोलाचं स्थान आहे असा हा उपाय आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे मोरपीस. मोरपीस हा भगवान श्रीकृष्णांच्या डोक्यावरती जसा शोभून दिसतो, जसं मोहिनीचं रूप हा मोरपीस करतो, तसंच आपल्या आयुष्यातही जी लोक आपल्यापासून दूर गेलेले आहे, ज्या व्यक्तींना आपण मोहित करू इच्छितो, जी लोक आपल्याकडे अट्रॅक्ट व्हावी असं वाटतं, तर त्यासाठीही हा मोरपीस छान असं काम करणार आहे. ज्या मोरपिसानं अगदी कृष्णालाही भुरळ पाडली असा हा मोरपीस आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. त्याच प्रकारे आपल्याला लागणार आहे येथे एक छोटंसं कोबीचं पान. आपल्याला कोबी सर्वांना माहिती आहे, कोबी म्हणजे कॅबेज सर्वांना माहिती आहे. तर कॅबेजचं एक पान, कोबीचं एक पान तुम्हाला लागणार आहे किंवा त्या पानाचा अगदी एवढा तुकडा जरी तुम्हाला भेटला तरीही चालेल, एवढा तुकडा जरी असेल तरी काम होऊ शकतं. तर उपाय असा आहे, उपाय कधी करायचा तर ते सांगते. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही कधीही कोणत्याही वारी करू शकता, वाराचं असं बंधन नाही. फक्त हा उपाय करताना तुम्हाला गुप्त रूपाने उपाय करायचा आहे. उपाय करताना तुम्ही ज्या व्यक्तीसाठी उपाय करत आहात त्या व्यक्तीला समजलं नाही पाहिजे की तुम्ही त्याच्यासाठी हा कोणता उपाय करत आहात. जी कोण ह्या ज्या दोन वस्तू सांगणार आहे त्या अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायच्या आहेत की तुम्ही ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करता त्या व्यक्तीला ह्या वे वस्तू दिसल्याही नाही पाहिजे आणि समजल्याही नाही पाहिजेत. अशा ह्या वस्तू तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या सोबत ठेवायच्या आहेत. आता पहा, मोरपीस जो आहे हा मोरपीस खराब होत नाही, काही मोरपिसाला काही प्रॉब्लेम येत नाही. परंतु जे कोबीचं पान आहे हे कोबीचं पान मात्र खराब होऊ शकतं. फक्त तुम्हाला हे कोबीचं पान बदलावं लागेल किंवा कोबीचा तुकडा बदलावा लागेल. मोरपीस तुम्ही कायमस्वरूपी हाच वापरू शकता. तर तुम्हाला हा मोरपीस जो आहे हा मोरपीस छोटा असो मोठा असो काही हरकत नाही. अगदी मोरपिसाचं जे वरचं टोक आहे ते वरचं टोक जरी म्हणजे वरचं जे मोरपिसाचा जो वरचा असा आकार आहे पानाचा तेवढा जरी तुम्ही तुमच्या सोबत ठेवला आणि जे कोबीचं छोटंसं पान किंवा तुकडा तेवढा जरी तुम्ही तुमच्या सोबत ठेवला तरीही चालेल. एखादा रुमाल घ्या, पिवळा, लाल किंवा हिरव्या रंगाचा, त्यामध्ये जरी तुम्ही हे ठेवलं मोरपीस आणि कोबीचा तुकडा आणि त्याची एक पोटली तयार केली आणि ती तुम्ही रोज कंटिन्यू तुम्ही तुमच्या ज्या महिला आहेत त्या महिलांनी साडी घालतात तर साडीच्या पदरामध्ये ही गाठ बांधून ही पोटली ठेवू शकता. ज्या म्हणजे ज्या मुली आहेत त्या मुली त्यांच्या पॉकेटमध्ये किंवा जीन्समध्ये खिशामध्ये वगैरे ठेवू शकतात. जे माझे भा भाऊ आहेत त्यांनी त्यांच्या खिशामध्ये किंवा पॉकेटमध्ये जरी ठेवलं तरी चालेल.
अशा प्रकारे ठेवायचं आहे की ज्या व्यक्तीसाठी करत आहात त्या व्यक्तीला समजलं नाही पाहिजे. तुम्ही जी बॅग वगैरे वापरता त्यामध्ये जरी ठेवलं तरीही चालेल. रोज घरी आल्याच्या नंतर ना ती पोटली काढायची आणि घरातही कुणाला दिसणार नाही किंवा कुणाला समजणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. रोज बाहेर जाताना ही पोटली सोबत घेऊन जायची. ज्या महिला भगिनी घरीच राहतात, ताई मग आम्ही कसं, तर तुम्ही पहा, तुम्ही समजा गाऊन वापरत असाल तर गाऊनच्या खिशामध्ये ठेवू शकता किंवा अगदी महिला भगिनी वेणी घालतात किंवा बो पोनी वगैरे बांधतात, त्या पोनीमध्ये जरी तुम्ही व्यवस्थित ते अडकून वगैरे जरी ठेवलं तरीही चालेल. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या दोन वस्तू आहेत त्या तुमच्या सोबत ठेवायच्या आहेत. पहा, तुम्हाला फक्त आठ दिवसामध्ये असा इफेक्ट जाणवेल की जी व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली होती ती व्यक्तीही तुमच्या जवळ येताना तुम्हाला दिसेल. जी व्यक्ती तुमचं काहीच ऐकत नव्हती, जी व्यक्ती तुम्हाला काडीचीही किंमत दिली देत नव्हती, ती व्यक्ती तुम्हाला मान सन्मान देईल, तुमच्याकडे सल्ला मागेल. तुमच्याबरोबर जी व्यक्ती बोलत नव्हती, तुमच्यापासून दुरावली होती, ती व्यक्ती तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळेल. अगदी जो व्यक्ती तुम्हाला त्रास देत होता, जो व्यक्ती तुमच्यापासून दूर जात होता, तो तुमच्या इशाऱ्यावरती नाचेल. तुम्ही जे बोलाल तीच पूर्व दिशा म्हणेल. अशा व्यक्तींना अट्रॅक्ट करण्यासाठी हा उपाय आहे. या उपायामुळे काय होतं तर जी लोक दूर गेलेले आहेत किंवा जी लोक त्रास देत आहेत ती त्या लोकांना मोहिनी पडते, त्या लोकांना भुरळ पडते आणि ती लोक तुम्ही म्हणाल त्या प्रकारेच वागतात. अगदी घरामध्येही तुम्हाला मान सन्मान भेटेल, समाजातही मान सन्मान भेटेल, तुमच्या म्हणण्याला किंमत दिली जाईल आणि तुम्हा तुमच्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडतील. निश्चित तुम्ही हा उपाय करून पहा, तुम्हाला खूप असा प्रभावी हा उपाय वाटेल. आणि उपाय तुम्हाला गुप्त रूपाने करायचा आहे, परंतु हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही इतरांनाही सांगू शकता, व्हिडिओ इतरांनाही शेअर करू शकता. फक्त तुम्ही हा उपाय करत आहात हे इतरांना सांगू नका, कारण हा जो उपाय आहे हा उपाय गुप्त रूपाने करण्याचा उपाय आहे. फक्त तुम्ही माहिती देऊ शकता, व्हिडिओ शेअर करू शकता. फक्त बाबा रे मी पण हा उपाय करत आहे, तू पण हा उपाय कर असं मात्र कुणालाही सांगू नका, कारण हा उपाय तांत्रिक, मांत्रिक, शास्त्रीय लॉ ऑफ अट्रॅक्शनचा जरी म्हटलं तरीही चालेल असा हा उपाय आहे. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. उपाय कधी करायचा तर उपाय तुम्ही आठवड्यातील कोणत्याही वारी करू शकता, काही हरकत नाही. आता इथे एक माझ्या महिला भगिनींची कमेंट्स आहे ना, ताई ज्यावेळेस पिरियड सुतक किंवा मासिक सॉरी मासिक धर्म सुतक किंवा विटाळ वगैरे येईल तर त्यावेळेस काय करू, तर काही हरकत नाही महिला भगिनींनो, त्यावेळेसही तुम्ही ह्या वस्तू तुमच्यासोबत जरी वापरल्या तरीही काही हरकत नाही, कारण ह्या अभिमंत्रित केलेल्या वस्तू नाहीत. इथे कोणताही मंत्र कोणतंही तंत्र आपण वापरलेलं नाही. ह्या वस्तू ज्या आहेत ह्या मुळातच अट्रॅक्शनच्या वस्तू आहेत, मुळातच कुणालाही मोहित करण्यासाठीच्या या वस्तू आहेत, म्हणून ह्या कंटिन्यू तुम्ही तुमच्यासोबत वापरू शकता, काहीही हरकत नाही. फक्त एक काळजी घ्यायची आहे, ज्या व्यक्तीसाठी करत आहात त्या व्यक्तीला समजलं नाही पाहिजे की तुम्ही ह्या वस्तू वापरत आहात. जरी चुकून जर समजलंच तर काय करायचं, तर या वस्तू मोरपीस तुम्ही आहे तेच वापरू शकता, काहीही हरकत नाही. फक्त जे कोबीचं पान आहे ते तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा निर्माल्यात टाकायचं आहे किंवा मोकळ्या जागी टाकून द्यायचं आहे आणि नव्याने तुम्हाला हा उपाय जो आहे हा पूर्ववत करायचा आहे. अशा प्रकारे हा उपाय आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
औदुंबर दत्त दिगंबर तू अवदुंबर दत्त दिगंबर तू.